श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललो आहोत नाशिकला शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंगी मातेचे दर्शन करायला.
अय प्रिशा, गप्प बसले बघ.
पावसामध्ये बाहेरचं वातावरण किती सुंदर दिसत आहे आणि आत कारमध्ये योक्षित, विवांश, प्रिशिता अगदी मस्ती करत आहेत.
अगं बाया, मी बनतो. दाना खाते, पाणी पिते. अरे प्रिशू काय दाना खाते? हा, दाना खाते, दूध खाते, दूध खाते.
सप्तशृंगी मातेचे माहेर खानदेश आणि सासर वणी आहे. सात शिखरांमध्ये वसलेली ही देवी आहे म्हणून ह्याला सप्तशृंगी मातासुद्धा म्हटलं जातं. तसेच हे मंदिराच्या पायथ्याशी वणी हे गाव आहे, त्यामुळे ह्या देवीला वणीची देवीसुद्धा म्हटलं जातं. आता आम्ही आलो आहोत रोपवेच्या इथे. हे आहे तिकीट घर. सकाळी पावणे पाच ते रात्री पावणे आठ वाजेपर्यंत हे रोपवे चालू असतं आणि खूप अल्प दर आहेत. तुम्ही जर वृद्ध वगैरे तुमच्याबरोबर असतील किंवा लहान मुलं वगैरे असतील तर तुम्हाला हा रोपवेचा मार्ग खूप बरा पडतो. आणि विदिन तीन मिनिटामध्ये आपण रोपवेने वरती गडावरती पोचतो आणि देवीचे खूप छान दर्शन होते. हे एंट्री घर आहे. इथे आपण जे तिकीट काढतो त्या ते तिकीट दाखवल्यानंतर आपल्याला इथे आतमध्ये एंट्री मिळते. रोपवेने प्रवास करण्याचा खूप सुंदर अनुभव आम्ही घेतला. जेव्हा आपण रोपवेने प्रवास करतो तेव्हा बाहेरचा खूप सुंदर नजारा दिसतो. त्यानंतर आम्ही वरती विदिन तीन मिनिटामध्ये गडावर पोचलो. बाहेरची फुलांची खूप सुंदर सजावट केली होती. आईची मान वाकडी का आहे ह्यामागे एक पौराणिक कथा आहे. मार्कंडेय ऋषी जेव्हा पोथी वाचत होते, आई ते शांतपणे ऐकत होते, पण मध्येच एका भक्तिनीला मदत करण्यासाठी आई पोथी अर्धवट सोडून गेली. पोथी अर्धवट सोडून गेल्यामुळे आईची मान वाकडी आहे अशी पौराणिक कथा आहे ह्यामागची. त्याचबरोबर देवीचं दर्शन केल्यावर आपण जेव्हा खाली येतो तेव्हा कालभैरवाचं मंदिर आहे, तिथे आम्ही दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही दर्शन करून आम्ही निघालो आहोत परतीच्या प्रवासाला. दर्शन करून आल्यानंतर समोरच हे अम्युजमेंट पार्क आहे लहान मुलांना खेळायला आणि आता तिथे योक्षितला घेऊन चाललो. आणि इकडे ना कॅशच चालते, ऑनलाईन पेमेंट नाहीये. सप्तशृंगी मातेचे दर्शन करून झाल्यानंतर जेव्हा आपण रोपवेने खाली येतो तिथे हे अम्युजमेंट पार्क आहे, जिथे लहान मुलांसाठी खूप छान छान टॉयज आहेत. ही जी बोट आहे त्याचे अर्ध्या तासाचे पन्नास रुपये चार्जेस आहेत, पण लहान मुलं खूप छान एन्जॉय करतात. तुम्ही जर इथे आलात तर नक्की लहान मुलांना घेऊन या.
डोळ्यात देवीचे रूप साठवून आम्ही निघालो आहोत परतीच्या प्रवासाला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्या व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. एन्जॉय.